नमस्कार. बाजारात कापसाचे भाव पाडण्यामागे शासन धोरणच असल्याचे निरीक्षण उच्च न्यायालयाने नोंदवलेले आहे. उच्च न्यायालयाने राज्य शासन आणि सी सी आयला फटकारलेले आहे. आता पाहू सविस्तर बातमी. हमीभावाने कापूस खरेदी केंद्र सुरू करण्याबाबत शासनाकडून होण होणारी दिरंगाई याबाबत शासनाचे धोरणच असल्याचे निरीक्षण नोंदवीत मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने भारतीय कापूस खरेदी महामंडळाला म्हणजेच सी सी आयला तसेच राज्य शासनाला कठोर शब्दात फटकारले आहे. ग्रामपंचायत महाराष्ट्र या संस्थेचे श्रीराम सातपुते यांनी उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. न्यायमूर्ती नितीन सांबरे व न्यायमूर्ती सचिन देशमुख यांच्या नागपूरच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. याबाबतची पुढील सुनावणी अठ्ठावीस जुलै रोजी होणार आहे. याचिकाकर्ते याचिकाकर्ते श्रीराम सातपुते यांनी स्वतःच न्यायालयासमोर युक्तिवाद केला. शासनाचे हमीभावाने कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यास उशीर केला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांना नाईलाजास्तव हमीभावापेक्षा कमी भावात कापूस खाजगी व्यापाऱ्यांना विकावा लागतो. याचा फायदा खाजगी व्यापाऱ्यांना होतो. व्यापारी कमी दरात खरेदी केलेला हाच कापूस जास्त दराने शासनाच्या कापूस खरेदी केंद्रावर विकून नफा कमवतात. यात शेतकऱ्याचा तोटा होतो, असे जनहित याचिकेकर्त्यांनी नोंदवलेले आहे. त्यावरील सुनावणीत कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यास जाणीवपूर्वक उशीर केला जातो. कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात दिरंगाई बाजारपेठेतील कापसाचे भाव पाडण्यामागचे कारण असल्याचे निरीक्षण उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी नोंदवले आहे. याला सी सी आय तसेच राज्य शासन जबाबदार असल्याचेही यावेळी त्यांनी निरीक्षण नोंदवलेले आहे.